नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री अतिक्षय क्षेत्र स्तवनिधी मधील ब्रम्हदेव विशाळी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे आज रविवार दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी भव्य यात्रेला सुरुवात झाली असून हजारोच्या संख्येने कर्नाटक व महाराष्ट्रातून भाविक भक्त जमले आहेत. आज पहाटेपासून विधिवत पूजा अर्चा करण्यात आले. तसेच सायंकाळी पालखी सोहळ्यासाठी सुद्धा भरपूर भक्तांनी गर्दी केली होती. या सर्व प्रकारची यात्रेमध्ये खेळणी, मिठाई व भरपूर स्टॉल्स लावले होते. त्या ठिकाणी सुद्धा भरपूर गर्दी झाली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. ही यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीच्या वतीने वाहनांची पार्किंग व्यवस्था ब्रह्मनाथ भवनजवळ करण्यात आले होते. वयोवृद्ध व्यक्तींना पार्किंगपासून मंदिरापर्यंत ने आण करण्यासाठी ऑटो रिक्षाची व्यवस्थासुद्धा कमिटीच्या वतीने केले होते. उपस्थित भक्तांना महाप्रसादाचे आयोजन ब्रह्मनाथ भवनमध्ये सुद्धा केले होते. मंदिराच्या प्रमुख रस्त्यापासून मंदिरापर्यंत कार्यकर्त्यांनी सर्व नियोजन केले होते. आज सुट्टीचा दिवस तसेच रविवारचा अमावस्याचा दिवस असल्याने आणखीनच भरपूर गर्दी झाली होती. यात्रा अगदी उत्साहात पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.